नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत. तर आज आहे शुक्रवार आणि आज वीस तारीख आहे. तर शुक्रवारची अशी सुंदर सकाळ झालेली होती आणि मस्त असं छान गारेगार वातावरण सगळीकडे झालं होतं, म्हणजे पावसाचं वातावरण झालं होतं. म्हणजे चला आंघोळ झाले तर पहिल्यांदा मस्तपैकी चहा घेऊ आणि मीही चहा घेतला, सगळ्यांना चहा दिला. आज प्रवलचे बाबा आम्ही उठायच्या आधीच ड्युटीवरती गेले होते, तर त्यामुळे आज आमची सकाळ जी आहे ती थोडीशी लेट झाली होती. तर चहा घेऊन झाल्यानंतर म्हटलं देवपूजा करूया, पण देवपूजा माझी सध्या हल्ली असं झालं आहे ना की कोणत्या गोष्टी ज्यावेळी ठरवल्यात त्यावेळी होतच नाहीत. तर इथे बघा छान फुलं मिळाली होती आणि देवपूजेची पण तयारी करून घेतली होती मी, पण देवपूजा काय सकाळी सकाळी मला करायला मिळाली नाही, कारण प्रवल आणि राधनी दोघंही उठले होते. तर र रोज तर असं होतं की प्रवलच्या मागे लागायला लागतं, प्रवल आंघोळ कर, आंघोळीला ये. पण आज असं झालं होतं की प्रवल माझ्याच मागे लागतं, मम्मा आंघोळ घाल, आंघोळ घाल. तर म्हटलं चला त्याचं आवरून घेऊ पटकन. आणि इकडे राधनीलाही झोपून, म्हणजे ती उठली होती खेळून खेळून, नंतर परत ती झोपली. तर राधनीला झोपवल्यानंतर परत नाश्ता वगैरे केला. आणि तर नाश्ता केल्यानंतर प्रवलची रोज एक डिमांड असते, मम्मा आज हे कर ते कर. तर आज प्रवलची डिमांड होती त्याला उपीट हवं होतं. तर मस्तपैकी असं उपीट केलं होतं, पण त्याचे नखरे बघा कसा नखरे करतो. आणि उपीट खात खात तो मला हेच विचारत होता की बाबा कुठे गेले. तर आज बाबा त्याला न भेटताच गेले होते सकाळ सकाळी लवकर, म्हणजे आज शाळेत योगा डेची काहीतरी म्हणजे शाळेत काम होतं, त्यामुळे ते आज लवकर गेले होते. तर इथे प्रवलला नाश्ता वगैरे करून दिला, मीही नाश्ता केला. तर रोज मुलांना ना असं वेगवेगळं काहीतरी म्हणजे दिलं तर ते आवडीने खात असतात. रोज रोज तोच तोच नाश्ता तर ते खायला पण दमवतात. तर प्रवलचं तसंच असतं, रोज त्याला एकच आवडत नाही तो, मग मी त्याला रोज काहीतरी वेगवेगळं करून ते एकदा पोहे, एकदा उपीट, कधीतरी आठवड्यातून एकदा मॅगी वगैरे देत असते. त्यामुळे तो प्रत्येक म्हणजे रोज सगळं तो आवडीने खातो. खाताना नखरे पण तेवढेच असतात. तर त्याला नाश्ता वगैरे दिला, बाकीच्यांनाही नाश्ता दिला आणि म्हटलं चला आता देवपूजा करून घेऊ. राधनीही अजून झोपली होती, म्हटलं निवांत देवपूजा करता येईल, कारण आज आपल्या सगळ्यांनी, तुम्ही मी, सगळ्या स्वामी भक्तांनी एकवीस दिवसाच्या सेवेला सुरुवात केलेली आहे. काहींनी आधीच केली असेल. तर आज मला छान अशी देवपूजा करायची होती, म्हणजे रोज छानच असते, पण आज असं थोडंसं काहीतरी सागर संगीत, महाराजांना अभिषेक, तर मला महाराजांना चंदनाचा अभिषेक घालायचा होता, पण नेमकं चंदन पावडर जी होती ती संपली होती. तर म्हटलं चला राहू दे, फक्त दुधाचा अभिषेक घालू. आणि आज महाराजांना मस्तपैकी असा दुधाचा अभिषेक घातला. पहिल्यांदा महाराजांची मूर्ती मी स्वच्छ केली होती उटण्याने. उटण्याने स्वच्छ केल्यानंतर पाण्याचा अभिषेक केला, त्यानंतर दुधाचा केला, परत पाण्याने केला आणि छान आपल्या महाराजांना असं स्वच्छ केलं. म्हणजे मूर्ती अशी छान स्वच्छ केली आणि त्यानंतर महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा केली. तर याआधी मी सगळी देवपूजा मी नेहमी अशीच करते. पहिल्यांदा बाकीचे जे काही देव आहेत, देवी देवता आहेत, त्यांची त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवून त्यांची पूजा करून घेते, हळद कुंकू जे काही आहे त्या लावून घेते आणि त्यानंतर आपल्या महाराजांची शेवटी अभिषेक वगैरे जी काही पूजा आहे ते करत असते. तर अभिषेक वगैरे करून झालं तर महाराजांना त्यांच्या आसनावर ठेवून म्हणजे ठेव त्यांची मूर्ती ठेवून दिली. त्यानंतर महाराजांना फुलं वाहिली आणि आज नेमकं छान असं पिवळं फूल मला मिळालं होतं, ते महाराजांना अर्पण केलं. महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा करून घेतली आणि इथे जे काही सगळी सगळ्या देवी देवतांना फुलं वगैरे वाहून घेतल्यानंतर आपलं स्वामीचरित्र सारामृत जे आहे त्याचीही पूजा करून घेतली, रांगोळी काढून घेतली आणि मस्त अशी आज देवपूजा बघू शकताय किती सुंदर. आणि दिव्यात बघा तुम्ही इतके छान असं किरण पडले ना, ते इतकं छान वाटत होतं बघून की म्हणजे छान असं प्रसन्न वाटत होतं. सकाळ सकाळी ना आपल्या घरामध्ये देवपूजा वगैरे झाली, अगरबत्ती धूप वगैरेचा जो काही सुगंध असतो ना तो आपल्याला इतका म्हणजे दिवसभर एनर्जेटिक ठेवतो, इतकं घरामध्ये सकारात्मक वाटत असतं. म्हणून ना पहिल्यांदा मला माझा एक अट्टहास असतो की पहिल्यांदा घरामध्ये उठल्या उठल्या देवपूजा व्हावी, ज्या ज्यामुळे घरामध्ये असं दिवसभर छान वाटतं, प्रसन्न वाटत असतं. तर आजची अशी माझी देवपूजा होती. तर देवपूजा वगैरे झाल्यानंतर असं ठरवलं होतं की सेवेला सुरुवात करूया, पण असं काही झालं नाही, कारण राधनी उठली होती आणि म्हणलं तिचं आवरून घेऊ, कारण तिला अजून आंघोळ वगैरे घालायची होती. तर सकाळी ती लवकर उठते, सहा वाजता उठ उठते, त्याच्यानंतर थोडीशी खेळते, परत फीड वगैरे करून झाल्यानंतर परत ती एक दोन तास झोपते आणि त्यानंतर मग मी तिला दहा साडेदहा वाजता आंघोळ घालत असते. तर तिचं आंघोळीचं टायमिंग झालं होतं, म्हटलं चला तिला आंघोळ घालून घेऊ, तिचंही आवरून घेऊ. तर आंघोळ वगैरे घालून झाल्यानंतर ना राधनी अगदी म्हणजे दोन अडीच तास निवांत झोपते. तर इथे तिला आंघोळ वगैरे घालून निवांत ती झोपली होती. प्रवलचं काय आधीमध्ये चालूच असतं, तो खेळत असतो, मग आधीमध्ये मलाही काही काही सांगत असतो, येत असतो, आत पिडत असतो, तर त्याचा असं दिवसभर चालूच असतं.
तर म्हटलं चला राधनी झोपली आहे तोपर्यंत स्वयंपाक करून घेऊ. सेवेला काय अजून सुरुवात केली नाही, सेवा म्हटलं दुपारी निवांत करू. तर इथे छान असं आज वांग वांग्याची भाजी होती. मिस्टरां मिस्टरांची फेवरेट डिश होती. म्हणजे मिस्टरांना अशा प्रकारे वांगं केलेलं खूप आवडतं. तर म्हटलं चला आज छान वांग्याची भाजी करूया. तर कूट घेतलं होतं आणि हिरवा मसाला म्हणजे कोथिंबीर, लसूण आणि जिरं ह्या हे तीन साहित्य घालून हिरवं वाटण केलं होतं. आणि त्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये ते वाटण घालून लाल तिखट, थोडासा गोडा मसाला, मीठ एवढं सगळं साहित्य एकत्र करून असा मसाला केला होता. आणि वांगी अशी उभी आडवी चिरून त्यामध्ये हा मसाला भरून घेतला. थोडंसं तव्याम सॉरी कढईमध्ये तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर थोडासा ना फोडणीला कांदा घालायचा, त्याच्यामुळे इतकी छान टेस्ट येते त्याला. तर बाकीचं असं काहीच वेगळं असं घालावं लागत नाही, तर तीन चार साहित्यातच होते. म्हणजे ही भाजी अगदी अगदी भारी लागते, चविष्ट लागते. आणि मेन म्हणजे बाकीचं एक्स्ट्रा आपल्याला काही करावं लागत नाही. म्हणजे कधी कधी काय होतं ना की आपल्याला दोन दोन भाज्या, पातळ भाजी किंवा सुकी भाजी असं करावं लागतं. पण अशा प्रकारे बनवलं ना एकातच काम आपलं होऊन जातं, म्हणजे एकातच दुसरं काही करावं लागत नाही. तर एकीकडे वांग्याची भाजी शिजत होती आणि एकीकडे चपात्याही करून घेतल्या आणि सगळा स्वयंपाक झाला होता.
हॅलो, नमस्कार सर्वांना. तर मगापासून तुम्ही बघितलं असेल की अशी धावपळ असते सकाळची हल्ली. तर रोज एवढी नसते, कारण रोज सकाळी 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 सगळा स्वयंपाक झालेला असतो. पण आज प्रवलच्या बाबांना म्हणजे ती त्यांनी टिफिन नेला नव्हता, ते लवकर येणार होते घरी. तर म्हटलं थोडा वेळानं स्वयंपाक करूया. तर सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि अजून बाकीची कामं आहेत, पण अजून भांडी घासायची आहेत, फरशी आहे. आता धुणं धुणं ज्या ताई धुतात त्या कधी येतात बघू. तर चला पटकन सगळं आवरून घेते. राधनी झोपले तोपर्यंत हे सगळं मला आवरायचं आहे आणि यांच्याकडं पण लक्ष द्यायचं आहे. हे साहेब लय आगाऊपणा करतात होय की नाही प्रवल? प्रवल तिकडे बघ की, हाय कर की सगळ्यांना.
हाय.
हाय. तर चला पटकन आवरून घेते आणि मग आपण भेटूया.
तर घरातील सगळी कामं आवरल्यानंतर सेवेला सुरुवात केली. तोपर्यंत प्रवलचे बाबा आले होते. ते राधनी आणि प्रवलला बघत होते. म्हटलं तुम्ही त्यांना बघा तोपर्यंत मी सेवा करून घेते. तर सेवेला सुरुवात केली आणि छानपैकी आज सुंदर अशी सेवा झाली.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती परत एकदा स्वागत. तर फायनली दोन वाजलेले आहेत आणि माझं सगळं काम आत्ता आवरलं. तर अशी धावपळ असते रोज हल्ली. तर याआधी असं होत नव्हतं. याआधी दहाला म्हणजे आवरायचं, अकरा दहा अकराला. आताही आवरतं, पण आज खूपच लेट झाला. कारण आज मगाशी म्हटलं की प्रवलच्या बाबांचा डबा नव्हता, त्याच्यामुळे असं सगळं थोडं लेट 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 झालं.
थोडं उशिरा पण उठलो त्याच्यामुळे पण असं. आणि आज देवपूजा सगळ्यात महत्त्वाची होती, महाराजांचा अभिषेक होता, कारण आजपासून एकवीस दिवसाची सेवा सुरू केलेली आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत एक छान ब्लॉग शेअर करू. तर अशी धावपळ असते. अर्थात तुमच्याही घरात लहान बाळ असेल तर नक्कीच तुमच्यासोबतसुद्धा हेच घडत असेल. तर तुम्हीसुद्धा नक्कीच आजपासून सेवा चालू केलेली असेल किंवा कोणी आधीच सेवा चालू केलेली असेल तर मी कोणती सेवा केली तर मी आधीच सांगितलं होतं की मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी तारक मंत्राचं अनुष्ठान एकवीस दिवस केलेलं आहे, म्हणजे आजपासून येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत तारक मंत्राचं अनुष्ठान केलेलं आहे. तुम्ही कोणती सेवा करताय हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, आपले आपली कामं, आपला प्रपंच, मुलं सगळं असतं, पण त्यातून ही वेळ काढून आपला आप आपण आपल्या गुरूंसाठी वेळ काढला पाहिजे, आपल्या देवासाठी वेळ काढला पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच आज आपण सुखी आहोत, त्यांच्या आशीर्वादामुळेच आज आपण आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सगळं मिळालेलं आहे. तर चोवीस तासातले एक थोडा वेळ त्या देवासाठी, आपल्या गुरूंसाठी काढायला काय बिघडतं. तर नक्की तुम्हीसुद्धा अजूनही सेवा चालू केलेली नसेल तर नक्की सुरुवात करा. आजपासून नाही उद्यापासून करा, पण नक्की एकवीस दिवसाची सेवा चालू करा. खरंच खूप सुंदर ही हा कालावधी आहे, हा ही सेवा आहे आणि या सेवेचा आपल्या वि चॅनलवरती व्हिडिओ आहे. त्या चारही सेवांपैकी तुम्ही कोणतीही सेवा करा. मी एकवीस दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान केलेलं आहे. इच्छा, आपली इच्छाशक्ती स्ट्रॉंग पाहिजे. बघा, काम आपण म्हणतो की काम आहे, सगळं आहे, पण कामातून आपल्या व्यापातून वेळ काढून, बघा महाराज म्हणतात की तुझं काम सोडून तू माझी भक्ती करू नको, आणि ती महाराजांच्यापर्यंत पोहोचणार पण नाही. पण पर महाराज काय म्हणतात, आधी प्रपंच नेटका कर आणि मग परमार्थ कर. पण प्रपंच करत असताना परमार्थाला सुद्धा विसरू नये, हे तितकंच खरं आहे. म्हणून वेळात वेळ काढून एक पाच मिनटं महाराजांसाठी ही या एकवीस दिवसामध्ये नक्की सेवा करा. महाराजांसाठी नाही पण महाराज म्हणजे आपल्यासाठी. महाराज काही त्यांच्या जवळ आपली सेवा रा ठेवून घेणार नाहीत, त्याची परतफेड आपल्याला व्याजासकट करत असतात. कधी कोणत्या संकटातून आपल्याला ते बाहेर काढतील काही सांगता येत नाही, म्हणून नक्की ही सेवा करा. तर चला आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. आणि हो, ज्यावेळी मी केंद्रात गेले होते त्यावेळी केंद्रातून काही वस्तू आणल्या होत्या. तर हा जो धूप आहे तो मला अतिशय आवडतो. तर केंद्रात, आपल्या स्वामी केंद्रात सगळं काही मिळतं. तर बऱ्याच काय ताईंनी मला विचारलं होतं की तुम्ही मूर्ती कुठून घेतली वगैरे, तर मी मूर्ती दिंडोरीवरून आणलेली. त्याचबरोबर हिना अत्तर जे असतं, जे आपल्या महाराजांना प्रचंड आवडतं, तर ते हिना अत्तरसुद्धा स्वामी केंद्रात मिळतं. त्याचबरोबर हा दशांग धूप जो आहे तो अत्यंत अत्यंत सुंदर आणि इतका सॉफ्ट याचा स्मेल आहे आणि इतकं प्रसन्न वातावरण घरामध्ये असतं. त्याचबरोबर हा क्रिस्टल जो आहे तो सुद्धा मी एक घेतलेला आहे प्रबलसाठी. तर ह्याचे जे काही फायदे आहेत ते खूप आहेत. नकारात्मकता या <clears throat> यापासून आपल्यापासून दूर राहते. पण हे कसं धारण करायचं किंवा कसं आपल्या गळ्यामध्ये बांधायचं ते पण आहे की याच्यावरती काही सेवा कराव्या लागतात तर आणि त्यानंतरच आपल्याला ते गळ्यात बांधावं लागतं. तर ह्या गोष्टी मी केंद्रात म्हणजे ज्यावेळी परवा कुरुंदवाडमध्ये होते त्यावेळी आणल्या आहेत. खरंच तुम्ही हा धूप जो आहे ना तो एकदा नक्की वापरून बघा. घरात इतकं सुंदर वातावरण तयार होतं ना, अगदी दिवसभर या धूपचा जो स्मेल आहे अगदी असं प्रसन्न वाटतं आणि या धुपामुळे घरातील निगेटिव्हिटी पूर्णपणे दूर होते. त्याचबरोबर ह्या धूपमध्ये असे काही घटक आहेत ज्या घटकांमुळे आपल्या अवतीभोवती आपल्या घरामध्ये जे काही सूक्ष्म जीवजंतू आहेत जे आपल्या डोळ्यांना पण दिसत नाहीत त्यांचा नाश होतो. इतकं प्रभावी हा धूप आहे, आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळतो. तुम्ही नक्की एकदा हा धूप वापरून बघा, तर खूप सुंदर आहे. मी तर नेहमीच हा वापरते कारण मला केंद्रामध्ये ती म्हणजे जास्त कुरुंदवाडला जायला मिळत नाही, त्याच्यामुळे मी जास्तच आणून ठेवलेला आहे. आता परत कधी जायला मिळेल मला माहीत नाही, म्हणून मी एक पाच सहा असे पुडे जे आहेत ते आणून ठेवलेले आहेत. तर आणि हे क्रिस्टल एक आणलेलं आहे. बाकी काही ग्रंथ वगैरे आणलेले आहेत कारण माझ्याकडे ऑलरेडी आहेत. तर हेच काही ताईने विचारलं होतं की मूर्ती वगैरे ही नातर वगैरे हे सगळं मी केंद्रातूनच घेते, मी दुसरीकडून कुठूनही घेत नाही. ज्या काही आपल्या महाराजांच्या किंवा देवपूजेचे जे काही साहित्य असतं ते मी सगळं केंद्रातूनच घेत असते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं महाराजांची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.